लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत मूळचे देवळी तालुक्यातील एक सद्भक्त आहेत, ज्यांनी प्रत्यक्ष समर्थ लहानुजी बाबांचं दर्शन घेतलेलं आहे व ते आज आपल्यासोबत आहे. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं संपूर्ण नाव आहे अरुण उत्तमराव दरणे, राहणार कोल्हापूर शिंगरवाडी, तालुका देवळी, जिल्हा वर्धा, विदर्भ.
अच्छा, तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये श्री संत लहानुजी बाबांचा भक्ती मार्ग तुम्हाला कसा गवसला हे सांगा सर्वप्रथम.
अनायसे माझे जावई इकडे कौंडण्यपूरला राहत होते मेहकर.
बरं,
गेली 40 वर्ष त्यांच्या संपर्कात आणि सानिध्यात असल्यामुळे
हो,
संत लहानुजी महाराज यांचा पदस्पर्श आणि दर्शन घेण्याचा योग माझ्यामध्ये आला.
आला. तर ते दर्शनाचा प्रसंग सांगा, कधी आले होते तुम्ही जवळपास?
एकदा काय झालं,
हो,
संध्याकाळी 5 वाजता आम्ही अनायसे रेंगी बैलांनी इथे येऊन पोहोचलो.
बरं,
महाराज त्या रूममध्ये होते.
हो
अनायसे आम्ही दोघं प्रवेश केल्यानंतर महाराजांनी म्हटलं, आला का रे?
हो, हम्म,
तर ते स्वतःशी बोलत होते. त्यांच्या वाणीमधून, त्यांच्या भाषेमधून आपल्याला काही तो लाभ होतो, जे तीर्थाचा एक फल प्राप्ती होते, त्याच्यातून बराच काही अनुभव आम्हाला शिकायला मिळाला.
हम्म, हो हो, शिकायला मिळालं तेव्हा तुम्हाला काय बोलले मग ते तेव्हा?
कधी आला रे म्हणे.
हो काय,
तर मला काही त्याची तेवढी हे नव्हती, त्या भाषेची जाणीव नव्हती, कल्पना नव्हती.
हो हो,
पण आमचे जे जावई होते बाजूला सोबत माझ्या, त्यांनी मग त्या गोष्टी उलगडून सांगितल्या.
बरं, उलगडून सांगा. मग तुमच्या जीवनामध्ये काय बदल घडला मग तेव्हापासून?
जीवनामध्ये कसं असते, एका सत्पुरुषाचा पदस्पर्श झाला तर त्या पदस्पर्शाने मनुष्याचं जीवन पतित पावन होतं.
हो हो
आणि जीवनामध्ये लहान मोठी जी संकट येतात ती संकटं यांच्या नामस्मरणाने, यांच्या आठवणीने ते नाहीसे होतात, दूर पळतात.
हो, बरोबर,
किंवा संकट तिथपर्यंत येऊ देत नाही, याच्यापासून बचाव करतो.
येऊ दे.
हा एक या संत योगी जी मांदी आई आहे, संतांची मांदी आई, त्यांच्यापासून प्रापंचिक माणसाला एक कवच म्हणा किंवा एक आच्छादन म्हणा, त्यांचं एक सावली किंवा एक छाया म्हणा, ती माणसा सतत त्याच्या मागे उभी राहते, सोबत राहते.
हो. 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 आपल्यासोबत असते. बरोबर. तर तुम्ही जेव्हा दर्शनाला आला होता महाराजांच्या, तेव्हा कोणता व्यवसाय करत होता हे सांगा.
मी त्यावेळेस शेती हा व्यवसाय करत होतो.
बरं.
माझ्याकडे 37 एकर जमीन होती आणि कोरडवाहू जमीन होती ती त्यावेळेस.
हो. बरोबर, बरोबर.
1980 ते 2015पर्यंत साधारणतः 35 वर्ष मी शेतीचा व्यवसाय केला.
हो. असं असं. आणि तुम्हाला मुलं बाळ अपत्य?
मला 2 मुलं आहेत.
हो.
मोठा मुलगा गावाला शेती करतो आणि कंपनीमध्ये जॉब करतो, आणि लहान मुलगा हा पुण्याला आहे.
हो. अच्छा.
2013पासून साधारण 12 वर्ष झाली.
हो का?
तर रिटायर झाल्यानंतर शेतीचा व्यवसाय त्याच्याकडे दिल्यानंतर मी पुण्याला स्थावर झालो.
हं. मुलाजवळ.
साधारण मला 12 वर्ष पुण्याला झाली, 10-12 वर्ष.
हो का? म्हणजे तुम्ही पुण्यावरून आलात समजा आता.
पुण्यावरून आलो मी, काही प्रासंगिक कार्यक्रम होता घरी, त्याच्यामुळं मी आलो,
असं. हो. अच्छा, इकडे आले, गावाला आलेत, मग तुम्हाला इकडे आठवण आली इकडे.
गावाला आलो. अनायासे मी जे असं आम्ही मित्रमंडळी बसताना एक या गोष्टी निघाल्या महाराजांबद्दल, एक आतुरता निर्माण झाली की आपण गेलोच पाहिजे, दर्शन घेतलं पाहिजे.
हो. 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 बरोबर.
2-3 दिवसापासून ही माझ्या मनामध्ये सतत भावना जागृत झाली आणि महाराजांनी मला इथपर्यंत
आणलं, <laughs> बोलून घेतलं समजा बाबाजी तुम्हाला दर्शनाला.
बोलवून
आजच आले काय?
असं झालं.
आज आले, बरोबर. तर आज काय वय आहे तुमचं?
माझं 72 वय आहे.
72 वर्ष वय आहे. तर दादाजी, छोटासा का होईना तुम्हाला उद्देशून जे महाराज जे काही वक्तव्य तुम्हाला केलं, तुम्हाला तर कळलं नाही, पण तुमचे जे काही रिलेटिव्ह होते त्यांनी तुम्हाला समजून सांगितलं की असं असं यांचं बोलणं असते बा, आणि ते स्वगत बोलायचे, महाराज हे स्वगत बोलायचे.
हा, सोबत.
आणि ते बोलणं म्हणते त्या काळातले लोक सांगायचे की ते फक्त त्या समोरच्या व्यक्तीला आणि महाराजांना एवढ्यांनाच कळायचं, अन्य कुणाला कळत नव्हतं. तर तुम्ही जे काही अनुभव प्रसंग सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय लहान महाराज की.
समर्थ लहानुजी महाराज की जय.